हाय गाईज, आम्ही जेवायला बसतोय आज आणि एक तुम्हाला सरप्राईज दाखवते. माझ्या एका फ्रेंडनी खास काय पाठवले डब्यामध्ये, ते बघा.
बिर्याणी.
तुम्ही बघू शकता. बघा, चिकन बिर्याणी आहे असं मला तर वाटतंय. बघा, आता मी याच्यामध्ये कढईमध्ये सर्व करते. गरम गरमच आहे बघा. वाव, काय मस्त वास येतोय ना. वाव, मस्त. मुलीला झाले कधी खाणार आहे ते, त्यामुळे तिला अर्धी सर्व करते मी. बाकीच्या दुसऱ्या डब्यात पण आहे, हे बघा, बघू शकता. हा डब्बा पण पॅक आहे, त्याच्यामध्ये पण आहे. पण आता एवढे आम्हाला पहिला अगोदर हे करतो, सर्व करते, कारण तिला खायची आहे. कधी झाले तिला खाणार आहे ती, कारण त्या आंटीची तिला लय आवडते बिर्याणी. आणि मी पण जेवण बनवलेलं आहे. हे बघा, सोयाबीनची भाजी, हे बघा चिकनचा रस्सा आहे, चपात्या आहेत आणि हे बघा गवार आहे. ते आम्हाला माहिती नव्हतं ही आम्हाला पार्सल पाठवणार आहे, त्यामुळे आता हे होणार, हेच खाणार आम्ही आणि बाकीचं आता असंच राहणार, थोडं थोडं खाणार. आणि हे बघा, त्या डब्यामध्ये मी तिला गुलाबजामुन दिलेले, त्या डब्यामध्ये तिने मला काय दिले, कोशिंबीर दिलेली आहे. त्यात ते पण त्याच्यासोबत आम्ही खाणार आहे. काय कसं वाटतंय ते सांगा. चला नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला बाय.